हरे कृष्ण, सर्व भक्तांचं स्वागत आहे आजच्या या चारोळी वाचनामध्ये. तर आज आपण जे कुंभमेळ्यावरती चारोळी बघणार आहे, महाकुंभ, ज्याला संपून जवळपास 15 दिवसपेक्षा जास्ती वेळ झालाय. तर आज आपण कुंभमेळ्याच्या सारांश घेणार आहे, कुंभमेळा महाकुंभाचा सारांश घेणार आहे. कुंभमेळ्यामुळे मिळाली देशाच्या अर्थव्यवस्थेला गती, लोकांना कळाले किंवा कळले खूप महान आहे आपली संस्कृती. कुंभमेळ्यामुळे मिळाली देशाच्या अर्थव्यवस्थेला गती, लोकांना कळाले खूप महान आहे आपली संस्कृती. तर कुंभमेळ्याचं वातावरण पूर्ण भारतामध्ये म्हणता येणार नाही किंवा UPमध्ये नाही, भारतभर नाही, तर पूर्ण जगामध्ये कुंभमेळ्याची चर्चा चालू होती जेव्हापासून कुंभमेळा चालू झाला. जानेवारी 2000 म्हणजे 13 ते 14 जानेवारी 2025 ते 26 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये जिकडे पाहावं तिकडे आपण कुंभमेळ्याविषयीच पाहत होतो, ऐकत होतो, वाचत होतो. दररोज काही ना काही बातमी कुंभमेळ्याविषयी यायची. काही बऱ्याच बातम्या चांगल्या होत्या, काही एक दोन घटना सोडल्या जसं की चेंगराचेंगरी, तर बाकी वेळेस सगळ्या प्रकारे कुंभमेळा तसं पाहायला गेला तर हा एकदम यशस्वी आणि भव्य झाला. तर सगळ्यांना वाटत होतं की जवळपास 40 करोड भक्त जे स्नान करतील, पण यावेळेसच्या कुंभमेळ्याने जवळपास सगळेच रेकॉर्ड तोडले. 67 करोड भाविकांनी स्नान केलं. हे सगळ्यात भव्य दिव्य स्नान आयोजन कुंभमेळ्याचं होतं. तर 67 कोटी करोड भक्तांनी स्नान केलं 45 दिवसामध्ये. तर अशा प्रकारे एकदम ह्यूज गॅदरिंग, हा विश्वामधील या पृथ्वी तलावरील सगळ्यात मोठा spiritual गॅदरिंग किंवा आध्यात्मिक कारणासाठी एकत्र येणारी, एका जागी येणारी ही सगळ्यात मोठी संख्या ही निश्चितच असणार आहे. तर अशा प्रकारे कुंभमेळा हा सगळ्यांनाच आकर्षित करतो, है ना. भारतातले तर सगळे जाऊन आलेच, सगळे म्हणजे काही काही मुख्य मुख्य शहरातील लोक जाऊन आले, एकदम खेडोपाड्यातले जाऊन आले आणि बाहेरच्या देशातले आले पर्यटक. तर अशा प्रकारे जवळपास 30 लाख हे फॉरेनचे पर्यटक आले होते. तर या ज्या चारोळीमध्ये लिहिलंय की कुंभमेळ्यामुळे आध्यात्मिक प्रगती तर झालीच, ज्यांनी तिथे स्नान केलं, पण तिथे राहणाऱ्या त्या राज्यातल्या आणि देशातल्या नागरिकांना सुद्धा त्याचा फायदा झाला, आपल्या अर्थव्यवस्थेला फायदा झाला. एक आपली वेगळी ओळख या कुंभमेळ्यामुळे निर्माण केली गेली. तर आपण हे जे हे इंडिव्हिज्युअल वैयक्तिक काय फायदा झाला, एखाद्या समूहाला काय फायदा झाला, नंतर राज्याला काय फायदा झाला आणि देशाला काय फायदा झाला, या चार हेडखाली आपण याविषयी आता चर्चा करणार आहे. तर ही चारोळी लिहिण्याचं कारण म्हणजे माझी आई मला बोलत होती की माझी बहीण कुंभमेळ्याला गेली होती, शेवटचं जे अमृत स्नान होतं त्याला, आणि तिने मला असं सांगितलं की तिथे एका नाविक जो आहे, नावाडी जो नाव चालवतो, त्यांनी जवळपास 30 करोड रुपये कमवले. तर मग जेव्हा मला ही बातमी कळाली माझ्या आईकडून, तेव्हा मग मी सर्च केला त्या जे कोण आहे त्याला, की त्याला इतका फायदा कसं काय झाला 30 करोड <laughs> ते 45 दिवसामध्ये एवढी मोठी लॉटरी कसं काय लागली. तर मग मी ते सर्च केला थोडा, तर मग कोणाकोणाला फायदा झाला याच्याबद्दल मग सर्च केला. मग राज्याला काय फायदा झाला, किती फायदा झाला, देशाला काय फायदा झाला, किती फायदा झाला. तर अशा प्रकारे कुंभमेळ्यामुळे तर आध्यात्मिक प्रगती झालीच, ज्यांनी त्याच्यामध्ये भाग घेतला, पण सगळ्यांना त्याच्यामुळे आर्थिक फायदासुद्धा झाला. तर हे जे 30 करोड ज्यांनी कमवले त्यांचं नाव आहे पिंटू मेहरा. पिंटू महाराज हे तिथेच जवळ राहणारे, प्रयागराजच्या जवळ राहणारे एक साधारण व्यक्ती आहे. त्यांचा हा फॅमिली बिझनेस होता, कौटुंबिक व्यवसाय होता, काय करणे, बोट चालवणे. पण काही हे कुंभमेळा चालू होण्याच्या पहिले त्यांच्या वडिलांचं निधन झालं आणि ते एक गरीब साधारण फॅमिली आहे. तर काय खायचं हा पोटाचा प्रश्न सुद्धा त्यांना पडत होता. गरिबी होती, व्यवसाय जवळपास बंद झाला होता, कोणी बोट वापरत नव्हता आणि यांच्याकडे काही साधारण बोट होत्या, लाकडाच्या बोट, पॉवर बोट सुद्धा नव्हत्या. पण हे पिंटू मेहरा जे यांनी अर्ध कुंभमेळा पाहिला होता 2019चा आणि त्यावेळेस त्यांनी पाहिलं की जर अर्ध कुंभमेळा हा इतक्या भव्य प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो, तर महाकुंभ जो आहे, जो दर 144 वर्षांनी येतो, तो तर कितीतरी भव्य असेल. त्यांनी अशा प्रकारे आपलं थोडं डोकं लावलं पिंटू मेहरा यांनी, त्यांचं वय 40 वर्षे, आणि मग त्यांनी त्यांच्या आईचे जे दागिने आहेत, आईचे दागिने आणि जे घर आहे, हे काय केलं, मॉर्गेज केलं, म्हणजे ते गिरवी ठेवलं आणि मग बँकेकडून किंवा कॉपरेटिव्हकडून त्यांनी पैसे घेतले. तर तेव्हा त्यांच्याकडे केवळ 4 बोट होत्या, नाव होत्या. 4च्या त्यांनी 30 केल्या, 30 ते 45, त्याच्यानंतर 60 आणि शेवटी 130. तर 4 ते 130 एवढा त्यांनी त्यांचा ताफा वाढवला, एवढ्या बोटी त्यांच्याकडे झाल्या महाकुंभ सुरू होण्या अगोदर.
हे सगळं करत असताना त्यांच्या आईने त्यांना एक गोष्ट सांगितली की बेटा, तू हे जे व्यवसाय करतोय हा व्यवसाय आपला पूर्ण गंगे मातेवर अवलंबून आहे. त्यामुळे कोणत्याही भाविकाकडून तू पैशावरून वाद करू नको किंवा त्यांना लुबाडू नको. जे गव्हर्नमेंटने रेट ठरवलेले आहे त्याच रेटमध्ये तुला प्रवाशांना किंवा भाविकांना संगमावरती घेऊन जायचे आणि वापस सोडायचे. तर पैशाचं लालच तू करू नको, असं त्यांच्या आईने त्यांना सांगितलं. आणि आपल्या आईचं बोलणं त्यांनी पालन केलं आणि जे कोणी नाविक येतील, जे गव्हर्नमेंट रेटमध्ये आपण पाहतो की कधी कधी ब्लॅकमध्ये काही ते घेऊ शकले असते. एका बोटचे समजा 500 रुपये असले असते तर त्यांनी 5,000 जरी घेतले असते तरी लोकांनी त्यांना दिले असते. म्हणजे त्यांची आजची कमाई 30 करोडपेक्षा ती 300 करोडही होऊ शकली असती, जर त्यांनी असं ब्लॅकमध्ये जर लोकांना वाहतूक दिली असती तर, ने आण केली असती तर. त्यांनी त्यांच्या आईचं म्हणणं ऐकलं आणि एक रुपयासुद्धा त्यांनी जास्ती घेतला नाही. तर अशा प्रकारे 45 दिवसामध्ये त्यांनी जवळपास 30 करोड रुपये त्यांच्या समूहाने जमवले. तर अशा प्रकारे त्यांचं काय झाली, आर्थिक बळकटी मिळाली त्यांना कुंभमेळ्यामुळे. तर जे घरामध्ये खायला अन्न नव्हतं, आज ते भगवंतांच्या गंगा मातेच्या कृपेने त्यांच्या घरी एवढी लक्ष्मी आली. त्याच्यातून ते आता त्यांचं कर्ज फेडणारे, मुलांना चांगलं शिक्षण देणारे आणि जे काही मिळालेलं इन्कम आहे ते दुसऱ्या धंद्यामध्ये ते वापरणारे. तर एकदम साधे जे हे यांची स्टोरी स्वतः मुख्यमंत्री उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ यांनी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितली. तर ही बातमी जी आहे हे मुख्यमंत्र्यांपर्यंत गेली आणि माझ्या आईने मला सांगितली, त्यामुळे आज मी ते तुम्हाला सांगतोय. तर महाकुंभने काय झालं की असे छोटे छोटे परिवार जे त्यांना खूप आर्थिक सहाय्यता मिळाली. मी एक वाचत होतो काल परवा की जे कचरा गोळा करणारे त्यांनी पूर्ण वर्षाची कमाई या 45 दिवसामध्ये केली. तर असे वेगवेगळे छोटे छोटे उद्योग करणारे, छोटे छोटे बिझनेस करणाऱ्या साधारण व्यक्तीला सुद्धा खूप सारं आर्थिक सहाय्य मिळालं या महाकुंभमधून. नंतर आपण पाहणार आहे की बचत गट. तर बचत गट जे असतात त्याच्यामध्ये महिला एकत्र येत असतात आणि ते काही एकत्र येऊन बचत करत असतात पैशांची किंवा एकत्र येऊन काही ना काही ते कंपन्यांचं काम घेत असतात. तर मी आता 3 बचत गट सांगणार आहे प्रयागराजमधले की ज्यांना फायदा झाला या महाकुंभमुळे. तर एक बचत गट आहे प्रयागराज स्वयंसहायता समूह. तर याच्यामध्ये जे काही लेडीज माताजी होत्या त्यांनी काय केलं की त्यांनी जे काही शेणापासून बनवलेलं पूजेचं सामान आहे किंवा पापड वगैरे अशा गोष्टींची त्यांनी कुंभमेळ्यामध्ये विक्री केली.
अशातून या बचत गटाला जवळपास 9.5 लाख रुपये कमवले या बचत गटांनी आणि प्रत्येक महिलेला जवळपास 95,000 रुपयाचं इन्कम या 45 दिवसामध्ये त्यांना झालं. तर हे प्रयागराज स्वयंसहायता बचत गट. दुसरा बचत गट आहे नीलम स्वयंसहायता बचत गट. तर या बचत गटातील महिलांनी काय केलं, 10 महिलांनी 10 लाख रुपयाची कमाई केली. कशाद्वारे, की जे काही श्रद्धालू आलेले आहे तिथे, भाविक आलेले आहे, त्यांना जेवण पुरवायचं, प्रसाद पुरवायचा. तर अशाद्वारे त्यांनी काय केलं, 10 महिलांनी मिळून 10 लाख रुपयाची कमाई केली आणि जवळपास प्रत्येकीला किती आले, 1 लाख रुपये त्यांनी या 45 दिवसामध्ये कमवले. नंतर तिसरा ग्रुप आहे सरिता स्वयं बचत गट समूह. तर हा पण महिलांचा समूह आहे. या समूहातील महिलांनी आरोपी देवी नावाचं मंदिर आहे तिथे प्रयागराजला, त्या मंदिराच्या तिथे या बचत गटातील महिलांनी फुलं विकण्याची काय केली, फुलं विकण्यासाठी स्टॉल लावला. तर या 45 दिवसामध्ये त्यांनी जवळपास 5 लाख रुपयाची कमाई केली आणि प्रत्येकीला जवळपास 55,000 रुपये प्राप्त झाले. अशा प्रकारे 3 बचत गटांना, 3 काय आणखी खूप साऱ्या बचत गटांना या महाकुंभमुळे फायदा झाला, आर्थिक बळकटी मिळाली. तर आपण फक्त 3च उदाहरण घेतली. नंतर आहे स्टेट गव्हर्नमेंट. आपल्याला माहिती आहे की प्रयागराज जे आहे उत्तर प्रदेशमध्ये, तर उत्तर प्रदेशमध्ये CM जे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांनी प्रत्येक गोष्ट अत्यंत बारकाईने केली, बारकाईने लक्ष घातलं आणि जवळपास 7,500 करोड रुपये या महाकुंभसाठी त्यांनी काय केलं की खर्च करण्याचं ठरवलं. मग रोड्स असो, टेंट असो, लाईट असो, जे काही असेल ते, तर 7,500 करोड रुपये या कुंभमेळ्यासाठी त्यांनी खर्च करण्याचे ठरवलं आणि त्याच्यातून त्यांना किती रिटर्न्स मिळाले, तर त्यांना 3 लाख करोड एवढे इन्कम झालं, बिझनेस जनरेट झाला. आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त बिझनेस जनरेट झाला तो म्हणजे हॉटेल इंडस्ट्री. कारण भाविक आले तर खाणार कुठे, मग काही जण हॉटेलमध्ये खातील, काही जण जे काही विविध ठिकाणी भंडारा चालू होता तिथे खातील. तर अशा प्रकारे हॉटेल इंडस्ट्री जवळपास त्यांचा टर्नओव्हर जो आहे 40,000 करोडचा झाला. फूड अँड डेली इसेन्शियल्स, अन्न आणि तर हे हॉटेल म्हणजे स्टेईंग हॉटेल आहे, खाण्यासाठीचं नाही आहे की राहण्यासाठीच आहे. 40,000 करोड इथे झाला. फूड अँड डेली इसेन्शियल्स जवळपास 33,000 करोड रुपयाचे या क्षेत्रामध्ये उलाढाल झाली. आणि ट्रान्सपोर्टेशनमध्ये 1.5 लॅक करोड, म्हणजे सगळ्यात जास्त ट्रान्सपोर्टेशनमध्ये झालेलं की 1.5 लाख करोड रुपयाची उलाढाल जी आहे ही वाहतुकीच्या क्षेत्रामध्ये झाली. आणि यामुळे तेथील प्रयागराजमधील विविध क्षेत्रातील लोकांना, तिथे राहणाऱ्यांना काम मिळालं आणि त्याच्यातून त्यांचं उत्पन्न वाढलं या 45 दिवसामध्ये. आणि केवळ या प्रयागराजच्या एरियाभोवतीच हा इम्पॅक्ट जो आहे, हे आर्थिक सुधारणा झाली नाही, तर जे जे कोणी प्रयागराजला जात होते ते वाराणसी आणि अयोध्येला जातच होते. त्यामुळं हे भाविक स्नान करून अयोध्या किंवा वाराणसीला जायचे आणि तिथे सुद्धा काय ग्रोथ दिसून आली तिथल्या जे कोणी हॉटेल इंडस्ट्रीमध्ये, ट्रान्सपोर्टमध्ये आहे. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी या महाकुंभचा प्रभाव आपण पाहू शकतो. तिथल्या लोकांची विक्री वाढली आणि साहजिक आहे की छोटे छोटे कामगार, छोटे छोटे बिझनेसवाले यांचासुद्धा यामध्ये खूप फायदा झाला. त्या अयोध्या, वाराणसी आणि प्रयागराज आणि आजूबाजूला जाणारे गावं, रस्ते, या आजूबाजूला राहणाऱ्यांना सुद्धा त्याचा तर काउंट केलेलंच नाही आहे. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी राहणाऱ्या भाविकांना, भक्तांना, लोकांना या महाकुंभचा खूप खूप फायदा झाला. नंतर नॅशनल लेवलवर काय फायदा झाला? तर नॅशनल लेवलवर मला काय जी माहिती मिळाली त्यानुसार की जे NCR railway जे उत्तर मध्य रेल्वे यांनी जवळपास 159 रुपये काय केले, कमवले या पूर्ण कुंभमेळ्याच्या 45 दिवसामध्ये. आणि तेच 1920 2019मध्ये NCRला जवळपास केवळ 29 करोड रुपये मिळाले होते. तेच वाढून यावेळेस 159 रुपये NCR म्हणजे उत्तर मध्य रेल्वेने कमवले. तर हे केवळ रेल्वे डिपार्टमेंट आहे, बाकी डिपार्टमेंटचं काही आलं नाही आहे. नंतर chief economic adviser V Anantha Nageswaran यांनी सांगितलं की या कुंभमेळ्यामुळे जे देशाची जी अर्थव्यवस्था आहे त्याच्यामध्ये निश्चितच चांगला बदल घडून आलेला आहे. तर यावेळेस जे GDP target आहे 6.5 ते निश्चितच जे आपण यामुळे अचीव करू शकू, मिळवू शकू असं त्यांनी सांगितलं. तर कुंभमेळ्याचा जो परिणाम, इफेक्ट आहे तो अर्थव्यवस्थेवर इतक्या चांगल्या प्रमाणामध्ये झाला आहे. नंतर आपल्या देशाची जे इमेज जी आहे, आपल्या देशाकडे बाहेरच्या देशातील बाहेरच्या लोकांचा दृष्टिकोन या कुंभमेळ्यामध्ये बदलून गेला. तर या कुंभमेळ्यामध्ये जवळपास 30 लाख फॉरेनमध्ये राहणारे किंवा फॉरेनचे लोक या कुंभमेळ्यामध्ये आले आणि त्यांनी स्नान केलं. मेनली जे US, UK, Russia, Brazil, Spain आणि छोट्या दुसऱ्या देशातील लोक इथे आले कुंभमेळ्यामध्ये आणि त्यांनी स्नान केलं. तर मागच्या कुंभमेळ्यामध्ये 2013च्या जवळपास 10 लाख फॉरेनच्या विदेशी भक्तांनी स्नान केलं. यावेळेस तोच आकडा तिप्पट वाढला आणि 30 लाख बाहेरच्या भक्तांनी स्नान केलं.
तर 1 फेब्रुवारीला जे जवळपास 118 विदेशी फॉरेन डेलिगेशन, तर वेगवेगळ्या भारतामध्ये राहणाऱ्या वेगवेगळ्या दूतावास जे राजदूत आहेत ते आणि त्यांच्या पत्नी या मिळून जे हे दोघं मिळून यांनी संगमच्या इथे जे स्नान केलं. एक एक कोलंबियाचे अँबॅसेडर व्हिक्टर हुगो यांच्या पत्नीने, नंतर दीना अलिपोवा हे रशियन अँबॅसेडर यांच्या पत्नीने स्नान केलं. आणि सगळ्यांचे आपण पाहतो की खूप चांगल्या प्रतिक्रिया आपण इंटरनेटवर, यूट्यूबवर पाहू शकतो. आणि सगळ्यात मोठं म्हणजे लॉरेन पॉवेल जॉब्स, हे स्टीव्ह जॉब्स यांच्या धर्मपत्नी, CEO of Apple, त्यासुद्धा कुंभमेळ्यामध्ये आल्या होत्या आणि त्यांनी कुंभमेळ्यामध्ये अमृत स्नान केलं. तर अशा प्रकारे 30-40 लाख विदेशी पर्यटक एका ठिकाणी एवढ्या कमी दिवसामध्ये येणं हे तसं पाहायला गेलं तर फार रेअरेस्ट ऑफ the rare, म्हणजे खूपच दुर्मिळ गोष्ट आहे. तर ते आज जे या कुंभमेळ्याला 30 झाले तर पुढच्या कुंभमेळ्यापर्यंत तीच फिगर परत 60 लाखपर्यंत होऊ शकते. आणि जेवढे लोक जास्त येतील तर आपल्या त्या राज्याची आर्थिक स्थिती, तिथे राहणाऱ्या लोकांची आर्थिक स्थिती आणि देशाची आर्थिक स्थिती याच्यामध्ये जे आहे हे निश्चितच चांगला बदल घडून येणार आहे. तर भगवंतांची तसं पाहायला गेलं तर आपल्यावरती कृपाच आहे, कारण की बरं झालं की या काळामध्ये कोरोना नव्हता. कोरोना असला असता तर सगळं खाली खाली राहिलं असतं. भगवंतांच्या कृपेने ना कोरोना होता ना कोणत्याही प्रकारचा काही समस्या नव्हती. आणि जे नेटवरती दाखवायचे इथे एवढी गर्दी झाली, तिथे एवढी गर्दी झाली, असं काहीही नव्हतं. जे काही व्यवस्थापन केलं होतं योगी सरकार यांनी ते एकदम परफेक्ट होतं. माझी बहीण स्वतः जाऊन आली. बरेचशे भक्तांनी सांगितले की कुठेही अजिबात गर्दी नव्हती, सगळं काही मोकळं होतं. हां, थोड्या मौनी अमावस्या वगैरे अशा वेळेस, महाशिवरात्री अशा वेळेस थोडीफार कुठे गर्दी झाली असेल, पण असं कधीच झालं नाही की कोणाला बिना स्नान करता जावं लागलं गर्दीमुळे वगैरे. तर सगळ्यांचं स्नान व्यवस्थित झालं, सगळ्यांना प्रसादसुद्धा व्यवस्थित मिळाला. कोणत्याही प्रकारची लूटमार वगैरे अशा प्रकारच्या घटना नाही झाल्या. खून खराबा, दंगा, गदारोळ अशा प्रकारच्या घटना झाल्याच नाही. ती झाली फक्त एक घटना चेंगराचेंगरीची, ती लगेच आटोक्यात आली. तर अशा प्रकारे कुंभमेळा जो आहे हा कुंभमेळ्यामुळे आपल्या देशाचं नाव, आपल्या संस्कृतीचं नाव जे आहे हे सगळीकडे पसरलं आणि आपली संस्कृती किती महान आहे हे सगळ्या लोकांना कळालं. काही काही फॉरेनर्स तर रडत होते, काही लेडीजचे मी इंटरव्ह्यू पाहत होतो, त्यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं की असा तिथला त्यांचा भाव होता की इतके सगळे श्रद्धाळू श्रद्धाळू लोक इथे येऊन स्नान करतायत, कोणाची काहीच तक्रार नाही आहे. आणि पाणी ते 3-4 डिग्री सेल्सिअस होतं. अशा थंड पाण्यामध्ये सकाळी 2, 3, 4 वाजता स्नान करणं तपस्या, तर हे फॉरेनर लोकांना तर तसं पाहिलं तर थंडीची सवय असते, कारण त्यांच्याकडे थंड वातावरण आहे. पण आपल्या देशातल्या लोकांनी सुद्धा या अमृत स्नानच्या दिवशी स्नान केलं, सगळ्या साधूंनी स्नान केलं. तर हा कुंभमेळा जो आहे आपल्या देशाला त्यांनी आर्थिक बळकटी तर दिलीच, पण मानसिक बळकटी सुद्धा दिली. एवढे सगळे एकत्र येऊन सुद्धा आपण एकोप्याने राहिलो, काही भांडण झाले नाही, मारामारी झाली नाही. तर हेच दाखवतं पूर्ण जगाला की भारताचं मूळ जे आहे हे आध्यात्मिक आहे आणि त्यामुळे आम्ही इथे सगळे प्रेमाने राहतो. कोणामध्येही आम्ही भांडणं करत नाही, भांडणं लावत नाही. <laughs> तर बाहेरच्या जगामध्ये पाहतो आपण एका धर्माचे असले तरी एवढ्या प्रेमाने एका ठिकाणी नाही राहू शकत. पण भारतीय संस्कृती, हिंदू संस्कृती याचा बेस जो आहे हा रामायण, महाभारत, भगवद्गीता असा असल्यामुळे इथे जे आपण सगळे गुण्या गोविंदाने राहणारे भेटतील. भलेही कोणी शिवजींचा उपासक असेल, कोणी दुर्गाचा उपासक असेल, कोणी गणपतीचा असेल, कोणी विष्णूंचा असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे बॅकग्राऊंड असलेले लोक तिथे आले होते. पण तरी कोणी आपापसामध्ये मारामारी केली नाही. हे तू असं का करतो, हे तू तसं का करतो, अशा प्रकारे सगळ्यांनी मिळून मिसळून राहिले, प्रेमाने राहिले. आणि हा कुंभमेळा जो आहे हा खरंच खूपच भव्य दिव्य होता. स्वतः मोदीजींनी, राष्ट्रपती यांनी सुद्धा संगमावरती जाऊन स्नान केलं आणि सगळ्यांना प्रोत्साहित केलं, या तुम्ही पण या स्नान करा. अशा प्रकारे जे पंतप्रधान आहेत, राष्ट्रपती आहे, यांनी सुद्धा स्नान केलं. तर लोकांना माहिती कळाली, सगळेजण त्याच्याबद्दल बघत होते आणि आपल्या देशाबद्दलचा बाहेरच्या लोकांचा दृष्टिकोन बदलला की हे गलिच्छ आहे, हे घाण आहे, ते असं आहे तसं आहे. आता सुद्धा काही लोक बदनामी करतात, कुंभमेळा नाही आहे, आता काय डेथ मेळा आहे, असं तसं. त्या मूर्खांना माहीत नाही की कुंभमेळा त्यांनी जाऊन पाहायला पाहिजे होतं काय आहे. त्यांच्या राज्यामध्ये असं असलं असतं तर तो खरखरच डेथ मेळा असला असता. तर उगाच कोणीही कुंभमेळ्याची बदनामी करू नये. जे काही फर्स्ट क्लास झालेले त्याची स्तुती करावी, जेणेकरून आणखी बाहेरचे लोक आपल्या देशामध्ये येतील आणि आपल्या देशाची संस्कृती आणि आध्यात्मिक स्थिती याच्यामध्ये निश्चितच चांगला परिणाम आपण पाहू शकू. जेव्हा आपण स्वतः स्तुती करू, आपण आपल्या देशातले नागरिक असूनही जर आपण कुंभमेळ्याला नावं ठेवू तर ते एक प्रकारे मी तर म्हणेल की हा देशद्रोह आहे. त्यांच्यावरती देशद्रोहाचा खटला टाकला पाहिजे, कारण ही आपल्या संस्कृतीची ओळख आहे. जी शंकराचार्यांनी सुरू केलं आहे कुंभमेळा, त्याला आज 67 करोड रुपये येत आहे, लोक येत आहे. आणि एखाद्या पॉलिटिकल पार्टीला त्यांच्यात जर आहे लोकांना पैसे देऊन बोलून आणावं लागतं. <laughs> तर भारत ही धार्मिक आध्यात्मिक भूमी आहे. इथे धार्मिक कार्याला कोणीही नाव ठेवू नये की हा डेथ मेळा आहे, असं आहे तसं आहे, हे चुकीचं आहे. एक तर आता सुधरा, नाही तर लोक तुम्हाला भविष्यामध्ये सुधरवणार आहेत. तर better change with the people.
अशा प्रकारे कुंभमेळ्याने मानसिक स्थिती, आर्थिक स्थिती आणि खूप ठिकाणी बदलाव दिसून येतोय आलाय. लोकांमध्ये धार्मिक जागरूकता वाढली आहे, धर्माबद्दल आसक्ती, आस्था वाढली आहे. अशा प्रकारे अशीच आस्था सर्व भारतीयांची वाढत राहो आणि सगळ्यांची आर्थिक आध्यात्मिक प्रगती होत राहो हीच भगवंतांच्या चरणी प्रार्थना. तर पुढचा कुंभमेळा नाशिक इथे आहे, तर सगळ्यांना आमंत्रण निमंत्रण आहे नाशिकला यायचं. मी तर काही अधिकारी व्यक्ती नाही आहे, पण आहे इच्छा की सगळ्यांनी यावं. नाशिकचा तसा पाहिला तर छोटा असतो, एवढा भव्य स्तरावरती होत नाही कारण जागा कमी आहे. तर प्रयागराजचा कुंभमेळा हा सगळ्यात मोठा कुंभमेळा, जवळपास 4 ते 5 हजार हेक्टरवर हा पूर्ण कुंभमेळा भरतो. नाशिकचा तर एवढा मोठा नाही होत, पण जे छोटा असो किंवा मोठा असो प्रत्येकाला आमंत्रण आहे. येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये तुम्ही नाशिक इथे सहभागी होऊ शकता. तर आज आपण इथेच थांबूया, भेटूया काही दिवसांनी नवीन चारोळी किंवा कवितेबरोबर. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. प्रयागराज धाम की जय, महाकुंभ मेळा की जय, श्री श्री राधा मदन गोपाल की जय, श्रील प्रभुपाद की जय, सनातन संस्कृती की जय. हरे कृष्णा.